जय श्रीराम. मी संग्राम बाप्पू भंडारे. हिंदू धर्माच्या सेवेसाठी ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलंय असे निष्ठावंत गोभक्त आमचे मित्र सन्माननीय Shivshankar Swami यांनी महाराष्ट्रातील तमाम गोभक्तांना संघटित करण्यासाठी पुण्याचं आराध्य दैवत श्री ओंकारेश्वर महाराज यांच्या मंदिरामध्ये प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या सोमवारी महाआरतीचं आयोजन केलंय आणि संपूर्ण महाराष्ट्र हा गोवंश हत्यामुक्त व्हावा म्हणून देवाला साकडं घालायचं ठरवलंय. तर चालू महिन्यामध्ये सोमवार दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजता श्री ओंकारेश्वर महादेव मंदिर पुणे शनिवार पेठ येथे मोठ्या प्रमाणात गोभक्त संघटित होत आहेत. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण देखील या महाआरतीत सहभागी व्हा व हिंदू धर्माची सेवा रुजू करा. जय श्रीराम.